24 वर्ष.
24 वर्ष झाले आहे की नाही? आता आपण जर खोड बघायला गेलो तर हे जे आपण रिकट घेतलेला प्लॉट आहे का नाही सर?
होय, 3 वर्षे पाठीमाग रिकट घेतलं.
रिकट घेऊन हे सगळं वर चढवलेलं आहे.
तिसरं वर्ष आहे. होय,
किती वर्षापूर्वी सर रिकट घेतलेला आहे?
3 वर्ष झाले की रिकट करून.
3 वर्ष झाले आहे की नाही?
होय, हे तिसरं पीक आहे.
म्हणजे 24 वर्ष. किती?
तिसरं पीक आहे.
तिसरे पीक आहे.
हां,
म्हणजे टोटल वय किती झालं असेल हे? आता डॉगरेज लावून किती वर्ष झाली सर?
24 वर्ष झाली.
24 वर्ष झाली.
होय,
म्हणजे हा ओके सर, घडाची साईज किती झाली हो? तर हात दाखवा बरं पाठीमागे.
घराची साईज भरपूर मोठी आहे.
किती असेल तरी
साईज म्हणजे आता साधारणपणे 1 फुटाच्या मापात आहे की
एक फुटाला एक
आहे की नाही?
फूट नाही, एक 9 इंच तर आराममध्ये आहे लांबी.
आणि हे जे पाकळ्या जर बघायला गेलो, हो हे पाकळ्या,
पाकळी म्हणजे घडाच्या मापात आहे पाकळ्या.
हो का, एक पाकळी म्हणजे एक घड आहे की नाही?
होय, एका झाडावर घडाची संख्या जवळजवळ 35-40 भर आहे.
आता तरी
35 ते 40 आहे.
आहे.
म्हणजे जसं वय वाढायला पाहिजे तसं तसं ॲव्हरेज कमी व्हायला पाहिजे का सर वाढायला पाहिजे? काय वाटतंय आपल्याला?
नाही, ॲव्हरेज व्यवस्थित आहे आता. भरपूर माल होता, माल काढलाय तरी पण आपण.
हे माल काढून एवढं शिल्लक राहिलेलं आहे.
होय होय, काढून सिलेक्टिव्ह ठेवलाय माल तो.
बरं, आणि असं आहे किती पानावर आपण ह्या डोळा ठेवलेला आहे? इथं बघू, 1 2 3 4 5 6 7 8 9 दहाव्या डोळ्यातनं हा घड बाहेर पडलेला आहे सर.
दहाव्या 9 10 9
आणि हे जर बघायला गेलो 1 2 3 4 5 6 7, दहाव्या पानावर घड बाहेर पडलेला आहे आणि सातव्या पानावर इथं घड आहे सर मळ्यांना.
हो
आणि हे जर आपण हे बघायला जातो बघा, हेच बघा, हे घ्या बघा, 1 2 3 4 5, पाचव्या पानावर हे घड आहे.
पाच पाचव्या पानावर घड आहे आणि ह्याला पानं आहे ती 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 आणि अजून शेंडा चालूच आहे.
त्या पुढे पानं किती आहेत बघा, अजून शेंडा चालू आहे बघा, असं असं वाकडा चालू आहे, म्हणजे हे अजून चाल चालू आहे.
अजून असं आहे आहे असंच आहे. अजून वाकडाच आहे. अजून पावर याच्यातली म्हणजे थांबली नाही अजून याची काय.
हे जे एकाच ह्याच्यात आपण धरतोय असं नाही सर, हे जर कुठलं जरी घेतला तर आज ह्याचा विस्तार
सगळे सगळे सगळे
होय होय
आता मी खाली बघून सर झूम करतोय, सगळ्या बागेत आपल्या इथं चालता येत नाही, पूर्ण असं खाली आलेलं आहे.
सगळं सगळं पूर्ण खाली.
होय.
खोड काय सगळं किडून सगळं हेच झाले हो, काहीच नाही यात.
हो काय, ह्यात जर बघायला गेलो पूर्ण,
हे सगळं किडलेच, पण एक बाजून सगळं भरून इकडं खालून का नाही पूर्ण भरलेलं आहे असं.
आणि ह्यात जर बघायला गेलो आज जर बघितलं पूर्ण पोकळ आहे.
आणि सगळं सगळा भुसाच आहे, भुसाच आहे, पोकळच आहे.
एवढं झाड पोकळ असताना सुद्धा सर वरच्या बाजूला एवढा विस्तार कसा झाला आणि ह्यात आपल्याला यश कसं काय संपादन झालं सर, त्याबद्दल जर मला सविस्तर माहिती द्या.
आपला कृषी अमृतचा डोस घेतलेला, त्याला एकरी 20 पोती आणि त्यात
बर,
RNPचा पण डोस घेतलेला.
बरं, हां.
बाकी वरचे दुसरे म्हणजे तुमची फ्रूट चार्ज, क्रॉप चार्ज, त्यानंतर फंगी क्लीनर.
बरं, ह्या सगळ्यांचा आपण म्हणजे सॉईल SCT वैदिकचा सगळा वापर केला.
SCT वैदिकचा वापर केलेला आहे 100.
टोटल म्हणजे आपण सर मिल्क चार्जर पण वापरताय है का नाही?
हो, 100% वापरतो. होय.
मिल्क चार्जर आपल्या आता सध्या जनावर किती आहेत सर?
हा, तुमचं मिल्क चार्जेस सांगा.
मिल्क चार्ज जनावर आपली जवळजवळ सर आत्ता 25 भर जनावर आहेत की.
आहेत का नाही?
दुधाच्या सगळ्या जनावरांना मी वापरतो.
वापरताय.
मिल्क चार्ज जेवढ्या दुधाच्या जनावरांना आहे तेवढा कंटिन्यू वापरतो आणि मला एक 1.5, 2, 2, 3, 2, 3 लिटरचा फरक पडलेला आहे जनावरा पाठीमागं.
एका जनावरा पाठीमागं. बरं, हां.
दोन्ही टाईमचा मिळून जवळजवळ 2 लिटरचा फरक डेफिनेटली पडला आहे.
एका होता अगोदरच्या ह्या प्लॉटची कंडिशन कशी होती ज्यावेळेला आपण केमिकल वापरत होतो त्यावेळेला?
नाही, अगोदरचा प्लॉट म्हणजे माझा वलांड वगैरे खराब झालं होतं, खोडाळी भरपूर लागत होती. खोडाळी आता नियंत्रित आहे.
आता खोडाई आली म्हणूनच आपण प्लॉट काढला आहे का नाही सर?
होय होय होय, कमजोर झाली
कमजोर झाली म्हणून. आता खोडाई सर ह्यात आता कुठं आहे का हो?
खोडाळी नाही, झाडं वगैरे आता व्यवस्थित आहे ते.
हं.
काय
झाड एकदम स्ट्रॉंग झालं. आता हे जर झाड कुठलं जर एकच नाही सर, हे तर कोणी कुठल्या जर बाजूला बघायला गेलो
वरची बाजू कुठल्याही झाडाची घेतली तरी चांगलं आहे.
सगळी मजबूत झाली झाड, मजबूत.
मजबूत झालेले.
होय
आता बघा हे पूर्ण आता हे आत नुसतं पूर्ण पोकळ झाले, परंतु फक्त सालीतनं जे काय अन्नद्रव्य ह्याच्यात गेलेले बघा, हे सगळं वरचं झाड अगदी पूर्ण डेव्हलप करून वर अगदी भरगच्च माल लागलेला आहे.
हा, ते चालेल. ते वरचं झाड अगदी एक नंबर
होय,
आणि घडांची संख्या जर साईज वगैरे बघायला गेलो तर अगदी जबरदस्त झालेली आहे.
बरोबर आहे.
हे कसं काय शक्य झालं हो सर?
नाही, सॉइल चार्ज आणि कृषी अमृत RNPचा डोस दिल्यामुळं आता सगळं व्यवस्थित चालू आहे.
अरे
पानाची कॅनॉपी वगैरे, पानं मोठी होतात, जाड होतात आणि शेंडा
शायनिंग चांगलं राहतंय पण
बर,
जोरात चालतोय, रोगाला कमी हे होत आहे.
हां. परवा सर अवकाळी पाऊस झाला, जे कवठेमहांकाळ तासगाव तालुक्यात अगदी ढगफुटीसारखा पाऊस झाला होता सर.
तासगाव ढगफुटीसारखा पाऊस झाला.
झालता की.
झाला होता ना? आणि तो दिवस सलग 5 दिवस पाऊस होता. त्यावेळची आपली परिस्थिती काय होती प्लॉटची?
प्लॉट जवळजवळ त्यावेळी एक 70-75% फ्लॉवरिंगमध्ये होता.
फ्लॉवरिंगमध्ये होता.
हां, पण
फ्लॉवरिंगमध्ये सलग 5 दिवस जर पाऊस पडला तर काय परिस्थिती होती हो?
नाही, गळकूच चालू होते, परंतु मला काय असा काय एवढा म्हणजे काहीच मला प्रॉब्लेम झाला नाही. 10-20% झालाय फक्त.
फक्त
पण एवढ्या पावसानं बरीच लोक गेली ती. आपल्याला काय असा धोका मोठा आहे काय धोका नाही.
धोका झालेला नाही.
नाही नाही.
नाही, आता SCT वैदिकमधला बदल म्हटलं तर जरा वैदिकमध्ये एक्स्ट्रा गेल्यामुळं जरा झाडाला जास्त खर्च म्हणजे ताकद मिळाली आणि एक्स्ट्रा आपला खर्च थोडाफार कमी होतोय.
खर्च.
बरं, अगोदर खर्च कशावर होत होता सर?
केमिकलवर जास्त होत होता.
होत होता.
होय.
बरं, ह्या वेळेला सर फवारणी किती मारायला लागले आपल्याला?
नाही, कमीच मारली तशा फवारण्या. कारण एक दिवस आड, एक दिवस आड अशा फवारण्या चालू आहेत. एक दिवस आड, दोन दिवस आड अशा.
ह्या स्टेजला सुद्धा?
होय होय.
म्हणजे अगोदर किती दिवसात किती स्प्रे व्हायचे अगोदर?
अगोदर रोजच असायचे.
दररोज स्प्रे असायचे.
होय होय. आता
आता एसी सॉईलच्या टेक्नॉलॉजी जसं जसं आपण वापरत गेलो सर, तसं तसं आपलं स्प्रेचं प्रमाण कमी होत आलं का?
नाही नाही, आता कमी झालंय, प्रमाण कमी झालंय.
हां. बर.
पण आता वातावरण बिघडल्यामुळे जरा एक्स्ट्रा घ्यायला लागलेत तसे. पण माल जेवढे आता वातावरण जरी खराब झालं तरी रोगाचं वगैरे काही कुठं काही दिसत नाही.
एवढं जे एवढे बाहेरचे शेतकरी घेतात. दिसत नाही.
फक्त
हो, हां, घड लुसलुशीत आहे.
आणि घड किती लुसलुशीत आहे बघा बरं.
हो.
हो काय, अशी घड कधी व्हायची का हो सर? हो काय, जरी मी एकच मणी धरतोय सर आणि वर करतोय हे.
बरोबर आहे का?
हो काय, किती लुसलुशीत आहेत घड.
नाही,
असं लुसलुशीत व्हायचे का हो सर? म्हणजे 20 ते 25 वर्षाची बाग, 25 वर्षाची बाग आहे असं कोण म्हणलं का हो सर ह्याला?
बरोबर आहे की? नाही नाही नाही, बरोबर आहे.
हा, म्हणजे बऱ्यापैकी शेतकऱ्यांना
खोडाकडे लक्ष दिलं तरच लक्षात येते, नाहीतर वर बघितलं की काय तसं वाटत नाही.
आहे का नाही?
नवीन नवीन बाग असल्यागत
आता हे जर खोड बघायला गेलं तर
फ्रेश 2 वर्षाचं,
पहिल्या पहिल्या वर्षाची बाग आहे असं वाटतंय.
2-3 वर्षाचं दिसतंय.
दुसऱ्या वर्षाचंच वाटतंय.
फक्त ज्यावेळेला आपण खाली बघणार आहे त्याच वेळेला कळणार आहे की हे जुना जुना प्लॉट आहे.
जुनं खोड आहे. बरोबर आहे.
तर आपल्या द्राक्ष शेतकरी सर 80% मातीवर खर्च करतात का?
नाही, 100% नक्कीच कोण काही करत नाही.
नाही. बर.
मातीवर खर्च म्हणजे जास्त शेतकरी सगळे आता केमिकलमध्ये बेसल डोसमध्ये सगळा केमिकलच वापरतात.
हां.
त्यामुळं मातीचा रोल म्हटलं तर मग केमिकलमधनं जास्त रोगाचं आमंत्रण होत आहे.
बर.
त्यामुळं केमिकल कमी करून SCT वैदिक वापरावे.
आपल्या सर
आता मी 2-3 वर्ष झालं, 3-4 वर्ष झालं वापरतो मी SCT वैदिकचंच.
हम्म
वैदिकचं वापरत नव्हतो, वैदिकचं ह्या वर्षीच वापरले.
हम्म हम्म
पण असं काय मला वाटलं नाही की मला त्यातनं अजून पण सक्सेस व्हायचं आहे.
हम्म
मी SCT वैदिकमधून सक्सेस व्हायसाठी मी अजून माझे दुसरे प्रयत्न चालू आहेत.
प्रयत्न प्रयोग चालू आहेत अजून आपले.
होय होय होय.
बर, कोणत्या कोणत्या पिकावर सर प्रयोग केले आपण?
मी आता बागवतर याच्या अगोदर केले त्याच.
हम्म
त्यानंतर गेल्या वर्षी दोडक्याला घातलं होतं.
हम्म
त्यानंतर दोडका झाल्यानंतर ककडी केली होती, त्याला पण केलं होतं गेल्या वर्षी.
बर. हां, वांगे पण आहेत आणि आता ऊस पण आहे आपला.
आता ह्या वर्षी वांग्यावर पण केले. होय.
आता ऊसाला पण.
उसाला पण वापरले. होय.
म्हणजे हरेक आणि आपले गोटा पण आहे, म्हणजे कंटिन्यू चालू आहे.
गोटात मिल्क चार्ज कंटिन्यू वापरतोच.
ह्याचा फायदा सर आपल्याला आपल्याला काय वाटतंय?
भविष्यात मिल्क चार्जमुळं आता शेणखत माझं सगळ्या पिकांना जास्त उपयोगाला येईल.
म्हणजे गोअमृतच झालं ते तयार आहे की नाही?
हां.
RNP आणि गोअमृत म्हणा, त्यानंतर आता कृषी अमृत म्हणा, हे कंटिन्यू वापरावं.
गोअमृत, वैदिक. बर.
मिल्क चार्ज जनावरांना वापरावं. मिल्क चार्ज वापरल्यामुळे शेणाची ही म्हणजे ताकद वाढते.
ताकद वाढते, ताकद वाढते. बर.
आता माझ्याजवळच्या शेणात अजिबात म्हणजे अजिबात शेणात चरवटपणा येत नाही. आता जर एखाद्या गायला शेणात काही प्रॉब्लेम झालाच तर मी तो डोस वाढवतो या.
म्हणजे पचनक्रियेत काय गडबड झाली तर?
हां, मग जिथं एक टोपण घालायचं तिथं 100 मिली घालायचं तिथं 200 काढतोय, वाढवतोय वाढवतोय दुसऱ्या दिवशी, त्याच दिवशी संध्याकाळी.
बर. लगेच. बर, म्हणजे डॉक्टरांना बोलवायची काही गरज पण नाही.
माझ्याजवळ डॉक्टर येतो फक्त, पण एखाद्या वेळेस येतो आणि तो पण भरवून वगैरे म्हणजे हीटवर आल्यानंतर काय अशा वेळेस डॉक्टर येतो.
भरवण्यासाठीच फक्त. बर. हं.
माझे ह्या वर्षी म्हणजे जनावरांना म्हणून आजारीपणा म्हणून असं डॉक्टरला मी क्वचित किरकोळ पैसे गेलेत माझे.
हं. हं. बोलवलं. बर.
असं काय फुल असं जनावर आजारीच पडले असं माझं झालेलं नाही.
हं.
प्रत्येक वर्षी मला जनावरांना डिसेंट म्हणजे पातळ हागायची शेणात, आणि तसा असा काय अलीकडं काय मला जसं मी मिल्क चार्ज वापरतोय तसा काय प्रॉब्लेम कधी आला नाही, नाही आला.
बर. हां, आलेलं नाही. सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार, माझं नाव संभाजी सीताराम पाटील, वासुंबे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
आपली ही जी द्राक्षाची व्हरायटी सर, द्राक्षाची व्हरायटी कोणती हो?
सुपर सोनाका आहे.
सुपर सोना काय आहे नाही?
सुपर सोनाका. हां,
हे बागेचं वय किती आहे हो सर?
24 वर्ष जवळजवळ झालीत.
किती? 24 वर्ष झाले आहे की नाही?
24 वर्ष.
आता आपण जर खोड बघायला गेलो तर हे आपण रिकट घेतलेला प्लॉट आहे का नाही सर?
होय, 3 वर्षे पाठीमाग तरी
रिकट घेऊन हे सगळं वर चढवलेलं आहे.
तिसरं वर्ष आहे. होय,
किती वर्षापूर्वी सर एक कट घेतलेला आहे?
3 वर्ष झाली क्रिकेट करून.
3 वर्ष झाले आहे की नाही?
होय, हे तिसरं पीक आहे.
म्हणजे 24 वर्ष. किती?
तिसरं पीक आहे.
तिसरे पीक आहे.
हां,
म्हणजे टोटल वय किती झालं असेल हे? आता डॉगरेज लावून किती वर्ष झाली सर?
24 वर्ष झाली.
24 वर्ष झाली.
होय
म्हणजे हा प्लॉट तसा 24 वर्षाचाच म्हणावा लागेल
24 वर्षाचा
होय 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 होय.
आहे की नाही? 24 वर्षात सर ही घडाची साईज बघतोय सर, घडाची साईज किती झाली हो? तर हा दाखवा बरं पाठीमागून
घराची साईज भरपूर मोठी आहे.
किती असेल तरी
साईज म्हणजे आता साधारणपणे 1 फुटाच्या मापात आहे की फूट
एक फुटाला एक
आहे की नाही?
नाही, एक 9 इंच तर आराममध्ये आहे लांबी.
आणि हे जे पाकळ्या जर बघायला गेलो, हो का, हे पाकळ्या,
पाकळी म्हणजे घडाच्या मापात आहे पाकळ्या.
हो का, एक पाकळी म्हणजे एक घड आहे की नाही?
होय,
अशी एका वेलेल सर घडांची संख्या किती आहे हो?
आता तरी
एका झाडावर झाडाची संख्या जवळजवळ 35-40 वर आहे.
35 ते 40 आहे.
आहे.
म्हणजे जसं वय वाढायला पाहिजे तसं तसं ॲव्हरेज कमी व्हायला पाहिजे का सर वाढायला पाहिजे? काय वाटतंय आपल्याला?
नाही, ॲव्हरेज व्यवस्थित आहे आता. भरपूर माल होता, माल काढलाय तरी पण आपण.
हे माल काढून एवढं शिल्लक राहिलेलं आहे.
होय होय, काढून सिलेक्टिव्ह ठेवलाय माल तो.
बरं, आणि असं माळ्यांना त्या घडाच्या पुढे किती पानं आहेत बघा बरं.
आता ही काडी सर बघा, हे झाड इथं आहे. किती पानावर आपण ह्या डोळा ठेवलेला आहे बघा, इथं बघू, 1 2 3 4 5 6 7 8 9 दहाव्या डोळ्यातनं हा घड बाहेर पडलेला आहे सर.
दहाव्या. 9, 10, 9.
आणि हे जर बघायला गेलो 1 2 3 4 5 6 7, दहाव्या पानावर घड बाहेर पडलेला आहे आणि सातव्या पानावर इथं घड आहे सर मळ्यांना.
हो.
आणि हे जर आपण हे बघायला जातो बघा, हेच बघा, हे घ्या बघा, 1 2 3 4 5, पाचव्या पानावर हे घड आहे.
पाच, पाचव्या पानावर घड आहे.
या पुढे पानं किती आहेत बघा.
आणि ह्याला पानं आहे ती 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 आणि अजून शेंडा चालूच आहे.
अजून शेंडा चालू आहे.
अजून असं आहे आहे असंच आहे.
बघा, असं असं वाकडा चालू आहे, म्हणजे हे जे अजून चाल चालू आहे.
अजून वाकडाच आहे. अजून पावर याच्यातली म्हणजे थांबली नाही अजून याच्यातली.
हे जे एकाच ह्याच्यात आपण धरतोय असं नाही सर, हे जर कुठलं जरी घेतला तर आज ह्याचा विस्तार
सगळे सगळे सगळे
होय होय
आता मी खाली बघून सर झूम करतोय, सगळ्या बागेत आपल्या इथं चालता येत नाही, पूर्ण असं खाली आलेलं आहे.
सगळं सगळं पूर्ण खाली झालं.
होय.
बावर आहे का सर, वाय सिस्टम आहे सर आपली?
बावर आहे.
बावर सिस्टम आहे.
होय होय.
ज्या वेळेला सर झाडाचं वय कमी होतं, आता ह्या बाग आपण काढण्याचा उद्देश काय होता सर?
नाही, बागा रिकटिंग घ्यायचं म्हणजे वरचं खोडाचं हे कमी आलतं, आवरेज कमी आलतं.
रिकट घेण्याचा काय उद्देश काय होता? काय ते आवरेज कमी आलं होतं.
आवरेज कमी आलं.
बर, मग हे आपण आवरेज आता इथं जर बघलं मळ्यांना, हे खोड कसं आहे बघा बरं जरा.
होय होय होय.
खोड काय सगळं खोडून सगळं हेच झाले हो, काहीच नाही यात.
हो काय, ह्यात जर बघायला गेलो पूर्ण,
हे सगळं किडलेच, पण एक बाजून सगळं भरून इकडं खालून का नाही पूर्ण भरलेलं आहे असं.
आणि ह्यात जर बघायला गेलो आज जर बघितलं पूर्ण पोकळ आहे.
आणि सगळं सगळा भुसाच आहे, भुसाच आहे, पोकळच आहे.
एवढं झाड पोकळ असताना सुद्धा सर वरच्या बाजूला एवढा विस्तार कसा झाला आणि ह्यात आपल्याला यश कसं काय संपादन झालं सर, त्याबद्दल जर मला सविस्तर माहिती द्या.
आपला कृषी अमृतचा डोस घेतलेला, त्याला एकरी 20 पोती आणि त्यात RNPचा पण डोस घेतलेला.
बर बर हां.
बाकी वरचे दुसरे म्हणजे तुमची फ्रूट चार्ज, क्रॉप चार्ज, त्यानंतर फंगी क्लीनर,
बर, ह्या सगळ्यांचा आपण म्हणजे सॉईल SCT वैदिकचा सगळा वापर केला.
SCT वैदिकचा वापर केलेला आहे 100% जवळजवळ.
टोटल आपलं क्षेत्र किती आहे सर इथं
द्राक्षबागाचं 3 एकर क्षेत्र आहे आपलं.
आणि बाकीचं इतर क्षेत्र किती आहे टोटल?
इतर क्षेत्र भरपूर आहे, पण मी वांग्याला आणि बागेला वापर केला आहे मी, आणि ऊसाला पण 1 एकर 1.5 एकराला केला आहे वापर.
हां बर बर, तुम्ही सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी किती वर्षाला वापरताय सर?
जवळजवळ मी सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी 4 ते 4 वर्षाच्या पाठीमागपासून वापरतो.
वापरताय की नाही? म्हणजे आपण सर मिल्क चार्जर पण वापरताय आहे की नाही?
हो, 100% वापरतो. होय.
मिल्क चार्जर आपल्या आता सध्या जनावर किती आहेत सर?
हा, तुमचं मिल्क चार्जेस सांगा.
मिल्क चार्ज जनावर आपली जवळजवळ सर आत्ता 25 भर जनावर आहेत की.
आहेत की नाही?
दुधाच्या सगळ्या जनावरांना मी वापरतो.
वापरताय.
मिल्क चार्ज जेवढ्या दुधाच्या जनावरांना आहे तेवढा कंटिन्यू वापरतो आणि मला एक 1.5, 2, 2, 3, 2-3 लिटरचा फरक पडलेला आहे.
एका जनावरा पाठीमागं?
जनावरा पाठीमागं.
बरं, हां.
दोन्ही टाईमचा मिळून जवळजवळ 2 लिटरचा फरक डेफिनेटली पडला आहे.
एका जनावरामागं.
होय.
अशी किती जनावर आहेत सर दुधाची?
दुधाचे आत्ता जवळजवळ माझे म्हणजे 7-8 जनावरं दुधावरची आहे ती, पण काय आत्ता वेलेलं आहे, काय पाठीमागं, असं मिळून 100-110 लिटर दूध चालू आहे आत्ता रोज.
बर. म्हणजे आपण सर 4 ते 5 वर्ष झालं सॉइलच्या टेक्नॉलॉजी वापर करत आहे का नाही?
होय होय.
ह्या जर बघायला गेलो आपल्या भागात सर द्राक्ष बागेचं जर हे आयुष्यमान बघायला गेलो, द्राक्ष बागेचं आयुष्यमान दिवसेंदिवस कमी होत चाललंय आणि लोक बागा काढायला लागलेत.
बरोबर आहे की. होय होय.
तर आपण हा नवीनच प्रयोग केला होता की जुनी बाग रिकटिंग घेणं आणि आपण रिकटिंगचा पण व्हिडिओ केला होता.
रिकटिंग घेऊन. होय.
त्यावेळेची आपली परिस्थिती जर बघायला गेलो, अंगावरची पानं वगैरे अगदी मोठी होती, जणू काही एरंडाची पानं.
बिकट होती. नाही, तुमचं सॉईल चार्जर वापरल्यानंतर मोठी झाली ती, म्हणजे हे कृषी अमृत वापरल्यानंतर पानं मोठी झाली ती.
बर बर, त्या त्या प्लॉटमध्ये अगोदरचा हा प्लॉट कसा होता? अगोदरच्या ह्या प्लॉटची कंडिशन कशी होती ज्यावेळेला आपण केमिकल वापरत होतो त्यावेळेला?
नाही, अगोदरचा प्लॉट म्हणजे माझा वलांड वगैरे खराब झालं होतं, खोडाळी भरपूर लागत होती.
हम्म हम्म.
खोडाळी आता नियंत्रित आहे.
आता खोडाई आली म्हणूनच आपण प्लॉट काढला आहे का नाही सर?
होय होय होय.
कमजोर झाली म्हणून. आता खोडाई सर ह्यात आता कुठं आहे का हो?
कमजोर झाली. खोडाळी नाही, झाडं वगैरे आता व्यवस्थित आहे ते.
हं.
काय
झाड एकदम स्ट्रॉंग झालं. आता हे जर झाड कुठलं जर एकच नाही सर, हे तर कोणी कुठल्या जर बाजूला बघायला गेलो
वरची बाजू कुठल्याही झाडाची घेतली तरी चांगलं आहे.
सगळी मजबूत झाली झाड, मजबूत.
मजबूत झालेले.
होय
आता बघा हे पूर्ण आता हे आत नुसतं पूर्ण पोकळ झाले, परंतु फक्त सालीतनं जे काय अन्नद्रव्य ह्याच्यात गेलेले आहेत बघा, हे सगळं वरचं झाड अगदी पूर्ण डेव्हलप करून वर अगदी भरगच्च माल लागलेला आहे.
हा, ते चालेल. ते वरचं झाड अगदी एक नंबर.
होय,
आणि घडांची संख्या जर साईज वगैरे बघायला गेलो तर अगदी जबरदस्त झालेली आहे.
बरोबर आहे.
हे कसं काय शक्य झालं हो सर?
नाही, सॉईल चार्ज आणि कृषी अमृत RNPचा डोस दिल्यामुळं आता सगळं व्यवस्थित चालू आहे.
हम्म हम्म. RNPचा बेसल डोस टोटल सर आपण किती दिले या प्लॉटसाठी?
छाटणीच्या अगोदर एक दिलेला आहे आणि नंतर सॉईल चार्ज कंटिन्यू चालू आहे.
हं, चालेल. म्हणजे आता आता आपल्या दुसऱ्या बेसल डोसला हे आलेलं आहे.
आलं या. होय,
ह्यात जर अगोदर आत्ताच जर कॅनॉपी जर बघायला गेलो, ह्याचं पान किती मोठं झाले हो?
पान
आहे, पानं वगैरे मोठे आहेत.
अशी कॅनॉपी कधी होती ती का हो सर? ह्या प्लॉटच्या अगोदर एवढी हिरवी गर्द, म्हणजे ज्यावेळेला जुना प्लॉट होता अगोदर त्याला अशी कॅनॉपी कधी होत होती का हो?
बरोबर आहे की. हां, नाही नाही, जरा प्रॉब्लेम येत होता, कमी होत होती.
बर. आणि पानामध्ये हे किती तुम्ही आपण जुना पण प्लॉट आहे आपला आहे की नाही सर?
होय होय होय.
तो प्लॉट असा आहे का हो?
नाही नाही, असं होत नव्हता.
हां, ह्यात आणि त्यात वेगळे पण काय जाणवते आपल्याला?
नव्हतं. सॉईल चार्जमुळं पानाची कॅनॉपी वगैरे, पानं मोठी होतात, जाड होतात आणि शेंडा जोरात
हम्म, हम्म.
शायनिंग चांगलं राहतंय पंपात.
बर.
शेंडा जोरात चालतोय, रोगाला कमी हे होत आहे.
हां, ह्या ज्यावेळेला सर बाग आपला प्लॉट आता किती दिवसाचा प्लॉट आहे?
हा प्लॉट आहे आजचा जवळजवळ मला वाटतंय 52 दिवसाचा प्लॉट आहे हा.
52 दिवस झाले आहे की नाही?
होय.
आपला परवा सर अवकाळी पाऊस झाला, जे कवठेमहांकाळ तासगाव तालुक्यात अगदी
हं.
तासगाव ढगफुटीसारखा पाऊस झाला.
ढगफुटीसारखा पाऊस झाला होता सर.
झालता की.
झाला होता ना? आणि तो दिवस सलग 5 दिवस पाऊस होता.
हं.
त्यावेळची आपली परिस्थिती काय होती प्लॉटची?
प्लॉट जवळजवळ त्यावेळी एक 70-75% फ्लॉवरिंगमध्ये होता.
फ्लॉवरिंगमध्ये होता.
हो. पण
फ्लॉवरिंगमध्ये सलग 5 दिवस जर जर पाऊस पडला तर काय परिस्थिती येते हो?
नाही, गळकूच चालू होते, परंतु मला काय असा काय एवढा म्हणजे काहीच मला प्रॉब्लेम झाला नाही. 10-20% झालाय फक्त.
फक्त.
पण एवढ्या पावसानं बरीच लोकं गेली ती. आपल्याला काय असा धोका मोठा आहे, काय धोका नाही.
धोका झालेला नाही.
नाही नाही.
म्हणजे न न धोका होण्याचं कारण आपण शोधलं का हो सर? आता आपण द्राक्ष शेती किती वर्ष करताय?
आता झालं की आपण म्हणजे आता जवळजवळ 25 वर्ष करतोयच.
बर, म्हणजे अगोदर हे हाच प्लॉट आपला सर रासायनिकवर असता आणि जर त्याच फ्लॉवरिंगमध्ये जर पाऊस झाला असता तर काय परिस्थिती झाली असती हो?
म्हणजे हा अनुभव जरा प्रॉब्लेम आला असता, जरा गळकूच झाली असती,
बर.
गळकूज प्रमाण वाढतंय.
वाढले असते जरा प्रॉब्लेम गळकूचा.
बर, आपल्यात न होण्याचं कारण काय सर?
काय आता कृषी अमृत वगैरे ह्या बेसल डोस दिले ते RNPचं वैदिकचे SCTचा डोस दिल्यामुळं व्यवस्थित असा ओके.
RNPचा म्हणजे वैदिकचा बेसल डोस दिल्यामुळं झाडाची ह्युमिडिटी पॉवर एवढी तयार झाली, तर ह्याच्या अगोदर अशी ह्युमिडिटी पॉवर होती का हो सर?
हम्म. नाही, नव्हती.
हां, बर.
आता व्यवस्थित आणि फुल ह्युमिडिटी पॉवर आहे आणि पाहिजे तसं अजून शेंड मारलेलं नाही, शेंड अजून आहे तसा चालू आहे.
अजून आहे तसं चालूच आहे पुढं, थांबला
म्हणजे आपलं एवढं क्षेत्र आहे की आपल्याला ह्यातनं वेळ सुद्धा मिळत नाही, तर आपण हे दुर्लक्ष आहे या प्लॉटकडे, तसं पूर्ण ताकदीनं आपण लक्ष दिलेलं नाही.
नाही, बरोबर आहे की.
आपल्या प्लॉटमध्ये सर दावण्या कुठं आहे का हो? त्यावेळेला दावण्याचं एवढं प्रमाण आहे भयानक.
धावण्या कुठेही नाही, धावण्या नाही, करपा नाही, बॅक्टेरिया नाही, काहीही नाही. रोगाचं कुठेही काही विषय नाही.
रोग हा राम सर काय म्हणतात हो नेहमी, कमजोरीमुळे रोग येतो.
बरोबर आहे, कमजोरीमुळे रोग.
आपण काय केलं सर?
नाही, आपण कमजोरी दूर करायसाठी आपण SCT वैदिक वापरलं.
आणि आपल्या ज्या गोट्यात जे गोअमृत तयार होतं, म्हणजे मिल्क चार्जर वापरले जे गोअमृत आहे ते सुद्धा आपण ह्याचा वापर करतो इथं, आहे का नाही?
होय, करतोय की.
त्याचा फायदा गोअमृतमध्ये काय फायदा काय वाटतो का सर?
शेणखत नाही घालतोय की, शेणखत भरपूर घालतोय गोअमृत.
ह्याचा म्हणजे ह्यात वेगळं पण काय जाणवतं का? म्हणजे तुम्हाला अगोदरचा प्लॉट कसा होता, म्हणजे प्लॉट काढण्यावरची परिस्थिती म्हणा, तुमची मानसिकता म्हणा, हे गोअमृत आणि वैदिक आल्यानंतर SCT आणि वैदिक ह्यातला बदल काय जाणवतो का आपल्याला?
नाही, आता SCT वैदिक मधला बदल म्हणलं तर जरा वैदिकमध्ये एक्स्ट्रा गेल्यामुळं जरा झाडाला जास्त खर्च म्हणजे ताकद मिळाली आणि एक्स्ट्रा आपला खर्च थोडाफार कमी होतोय.
खर्च
बर, अगोदर खर्च कशावर होत होता सर?
केमिकलवर जास्त होत होता.
होत होता.
होय.
बर, ह्या वेळेला सर फवारणी किती मारायला लागले आपल्याला?
नाही, कमीच मारली तशा फवारण्या, कारण एक दिवस आड एक दिवस आड अशा फवारण्या चालू आहेत. एक दिवस आड, दोन दिवस आड अशा.
ह्या स्टेजला सुद्धा?
होय होय होय.
म्हणजे अगोदर किती दिवसात किती स्प्रे व्हायचे अगोदर?
अगोदर रोजच असायचे.
दररोज स्प्रे असायचे.
होय होय. आता
आता AC सॉईलच्या टेक्नॉलॉजी जसं जसं आपण वापरत गेलो सर, तसं तसं आपलं स्प्रेचं प्रमाण कमी होत आलं का?
नाही नाही, आता कमी झालंय, प्रमाण कमी झालंय.
हां. बर.
पण आता वातावरण बिघडल्यामुळे जरा एक्स्ट्रा घ्यायला लागलेत तसे. पण माल जेवढे आता वातावरण जरी खराब झालं तरी रोगाचं वगैरे काही कुठं काही दिसत नाही.
एवढं जे एवढे बाहेरचे शेतकरी घेतात. दिसत नाही.
फक्त भीतीपोटी आपण एक्स्ट्रा घ्यायला लागतंय, घेतोय.
द्राक्ष हे पीक वर्षात एकदा येते, भीतीपोटी
त्या
द्राक्ष पीक वर्ष.
म्हणूनच आपण घेत असतो,
भीतीपोटी घ्यायची पाळी होती.
होय होय होय. द्राक्ष भीतीपोटी एक्स्ट्रा घेतोय आपण, पण गरज नसते त्यावेळी.
भीतीपोटीच घ्यावं लागते. गरज नसते.
होय
सर आपल्यात आता आपण मार्केटला तुम्ही इतर आपल्या मित्रांचे द्राक्षाचे प्लॉट असेल सर, ते फिरून बघितली का या वर्षीची?
होय होय. आहेत आता तसं माझ्या मित्राचा प्लॉट आहे, पण असं काही नाही, इथं जवळच आहे.
बर, आता सगळ्यांच्या आपण सर द्राक्ष प्लॉट माया ना, आपण आज दिवसभर फिरलो, किती दावणी बघितली आपण?
डावणी फुललं आज.
प्लॉट जिथं जाईल तिथं प्रत्येक झाडावर आणि प्रत्येक पानावर दावण्याचा प्लॉट आहे.
भरपूर डावणीचेच प्लॉट सगळं तिथं डावणी पानं डावणी डावणी.
घडावर तर डायरेक्ट घडावर प्लॉट आहेत, दावणी आहे की नाही? आता आपल्या सर कुठला जर घड बघला, हा घडच बघा सर, किंवा कुठलाही घड घ्या, त्यात सर दावण्याचा एक तर कुठं आहे का?
तुम्हाला स्पॉट स्पॉट कुठे दिसणार नाही काय.
कुठंच बघा.
बर, हे बघ.
हो काय, हे बघा, माझ्या नाही, हो काय इथं, हो काय तुमच्या पाठीमागचं बघा.
हो हो, हा घड लुसलुशीत आहे.
आणि घड किती लुसलुशीत आहे बघा बरं.
हो.
हो काय, अशी घड कधी व्हायची का हो सर? हो काय, जरी मी एकच मणी धरतोय सर आणि वर करतोय हे.
बरोबर आहे की नाही?
हो काय, किती लुसलुशीत आहेत घड, असं लुसलुशीत व्हायचे का हो सर? म्हणजे 20 ते 25 वर्षाची बाग, 25 वर्षाची बाग आहे असं कोण म्हणलं का हो सर ह्याला?
बरोबर आहे की नाही? नाही नाही, बरोबर आहे.
हा, म्हणजे बऱ्यापैकी शेतकऱ्यांना
खोडाकडे लक्ष दिलं तरच लक्षात येते, नाहीतर वर बघितलं की काय तसं वाटत नाही.
आहे का नाही?
नवीन नवीन बाग असल्यावर
आता हे हे जर खोड बघायला गेलं तर
फ्रेश 2 वर्षाचं,
पहिल्या पहिल्या वर्षाची बाग आहे असं वाटतंय.
2-3 वर्षाचं दिसतंय.
दुसऱ्या वर्षाचंच वाटतंय.
फक्त ज्यावेळेला आपण खाली बघणार आहे त्याच वेळेला कळणार आहे की हे जुना जुना प्लॉट आहे.
जुनं खोड आहे. बरोबर आहे.
तर आपल्या भागात सर द्राक्ष शेती, तासगाव तालुका म्हणलं की द्राक्षाचं नंदनवन म्हणून समजलं जाते, आहे का नाही?
द्राक्षे अग्रसर आहे. होय, बरोबर आहे की. होय.
तर त्या शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल सर?
काय कृषी अमृत आणि SCT वैदिकमध्ये लोकांनी जावं, भरपूर फायदा होईल.
बर, आपला जो फायदा झालाय तो इतर शेतकऱ्यांचा पण नक्की होईल.
होय होय, हो, नक्की होईल.
बर, आणि मातीचा रोल किती टक्के आहे असं तो आपल्याला काय वाटतं सर? तुम्ही आता जुने शेतकरी आहे सर, 4 ते 5 वर्षाला SCTची संलग्न आहे, आहे की नाही? आणि आपलं क्षेत्र पण त्या त्या पटीत आहे.
बरोबर आहे. मातीचा रोल मला वाटतं 80% मातीचाच रोल असणार आहे.
बर, तर द्राक्ष शेतकरी सर 80% मातीवर खर्च करतात का?
नाही, 100% नक्कीच कोण काही करत नाही.
नाही. बर,
मातीवर खर्च म्हणजे जास्त शेतकरी सगळे आता केमिकलमध्ये, बेसल डोसमध्ये सगळा केमिकलच वापरतात.
हां,
त्यामुळं मातीचा रोल म्हटलं तर मग केमिकलमधनं जास्त रोगाचं आमंत्रण होत आहे.
बर,
त्यामुळं केमिकल कमी करून SCT वैदिक वापरावे.
आपल्याला सर असं वाटलं नाही का बाबा हे द्राक्ष शेती आहे, बाबा हे आपल्याला कुठं तर हे म्हणजे लॉस होईल असं कधी वाटलं नाही का सर तुम्हाला?
हो.
वैदिक आपण वापरतोय, नवीन धाडस करतोय ह्या वर्षी, म्हणजे हे अगोदर आपण सॉइल टेक्नॉलॉजी वापरत होता, आहे की नाही?
होय होय, वापरतो.
SCT आणि वैदिक ह्यात म्हणजे तुम्हाला असं वाटलं नाही बाबा वेगळं पण काय तर होतंय आणि आपण ते टाळायला पाहिजे असं वाटलं नाही का तुम्हाला?
बरोबर आहे. नाही, आता मी 2-3 वर्ष झालं, 3-4 वर्ष झालं वापरतो मी SCT वैदिकचंच.
हम्म
वैदिकचं वापरत नव्हतो, वैदिकचं ह्या वर्षीच वापरले.
हम्म हम्म
पण असं काय मला वाटलं नाही की मला त्यातनं अजून पण सक्सेस व्हायचं आहे.
हम्म
मी SCT वैदिकमधून सक्सेस व्हायसाठी मी अजून माझे दुसरे प्रयत्न चालू आहेत.
प्रयत्न प्रयोग चालू आहेत अजून आपले.
होय होय.
बर, कोणत्या कोणत्या पिकावर प्रयोग केले आपण?
मी आता बागव तर याच्या अगोदर केले तेच.
हम्म
त्यानंतर गेल्या वर्षी दोडक्याला घातलं होतं.
हम्म
त्यानंतर दोडका झाल्यानंतर ककडी केली होती, त्याला पण केलं होतं गेल्या वर्षी.
बर, हां, वांगे पण आहेत आणि आता ऊस पण आहे आपला,
आता ह्या वर्षी वांग्यावर पण केले. होय.
आता ऊसाला पण.
उसाला पण वापरले. होय.
म्हणजे हरेक आणि आपले गोटा पण आहे, म्हणजे कंटिन्यू चालू आहे.
गोटात मिल्क चार्ज कंटिन्यू वापरतोच.
ह्याचा फायदा सर आपल्याला आपल्याला काय वाटतंय?
भविष्यात मिल्क चार्जमुळं आता शेणखत माझं सगळ्या पिकांना जास्त उपयोगाला येईल.
म्हणजे गोअमृतच झालं ते तयार आहे की नाही?
हां, कारण सरांचं मत होतं, मी व्हिडिओ बरेच ऐकतोय.
हम्म
की मिल्क चार्ज वापरलेलं शेणखत तुम्ही कंटिन्यू वापरू शकता. मग ते शेणखत वापरल्यामुळं तुम्हाला इकडलं बेसल डोस नाही दिलं तरी चालतील असं मी.
एक बेसल डोस कमी
कृषी अमृत कमी केलं तर चालतंय.
कृषी अमृत कमी केलं तर चालेल. हां,
हां, पण त्या पटीत आपल्याला RNPH वाढवावं लागेल.
वाढवावं लागेल.
बर, हा प्रयोग आपण आता सध्या वापरतोय इथं.
वापरतो.
बर, ह्याचा फायदा होतोय आणि आपल्याला समोर दिसतोय सर.
होणार की.
ह्या 20 ते 25 वर्षाच्या बागेचं आयुष्यमान जर आणि हे जे हेल्दी एवढं माल असेल तर प्रत्येक शेतकऱ्यांना काय आदर्श घेतला पाहिजे सर आपल्याकडनं?
बरोबर आहे की. हं, हं, हं. प्रत्येक शेतकऱ्यांना आता हे आपलं RNP आणि गोअमृत म्हणा, त्यानंतर आता कृषी अमृत म्हणा, हे कंटिन्यू वापरावं.
गोअमृत, वैदिक. बर.
मिल्क चार्ज जनावरांना वापरावं. मिल्क चार्ज वापरल्यामुळे शेणाची ही म्हणजे ताकद वाढते.
ताकद वाढते, ताकद वाढते. बर.
आता माझ्याजवळच्या शेणात अजिबात म्हणजे अजिबात शेणात चरवटपणा येत नाही. आता जर एखाद्या गायीला शेणात काही प्रॉब्लेम झालाच, तर मी तो डोस वाढवतो या.
म्हणजे पचनक्रियेत काय गडबड झाली तर?
हां, मग जिथं एक टोपण घालायचं तिथं 100 मिली घालायचं तिथं 200 करतोय, वाढवतोय.
बर, लगेच.
वाढवतोय दुसऱ्या दिवशी, त्याच दिवशी संध्याकाळी.
बर, म्हणजे डॉक्टरांना बोलवायची काही गरज पण नाही.
माझ्याजवळ डॉक्टर येतो फक्त, पण एखाद्या वेळेस येतो आणि तो पण भरवून वगैरे म्हणजे हीटवर आल्यानंतर काय अशा वेळेस डॉक्टर येतो.
हं, हं. भरवण्यासाठीच फक्त. बर. हं,
माझे ह्या वर्षी म्हणजे जनावरांना म्हणून आजारीपणा म्हणून असं डॉक्टरला मी क्वचित किरकोळ पैसे गेलेत माझे.
हं, हं. बोलवलं. बर.
असं काय फुल असं जनावर आजारीच पडले असं माझं झालेलं नाही.
हं.
प्रत्येक वर्षी मला जनावरांना डिसेंट म्हणजे पातळ हागायची शेणात.
बर. हां,
आणि तसा असा काय अलीकडं काय मला जसं मी मिल्क चार्ज वापरतोय तसा काय प्रॉब्लेम कधी आला नाही.
आलेलं नाही.
नाही आला.
म्हणजे आपली म्हणजे गोटा सुदृढ झाला, माती बलवान झाली, पीक पैलवान
होय.
पहिला.
झाले.
आणि
आणि मध्ये ते गाईचं ह्याचा कासाचा प्रॉब्लेम एक झालता तो.
तो पण आता व्यवस्थित झालाय, काही प्रॉब्लेम नाही.
झाला झाला.
बर, काय समस्या झाली सर?
झाला झाला. गाईला म्हणजे मस्टर्डच की.
बर. हां.
मस्टर्डचमुळं दुसरा प्रॉब्लेम झाला होता, तो पण झालाय क्लिअर.
हं. मिल्क चार्जरमुळे सगळे रोग सगळे कव्हर व्हायला लागले आणि गोअमृतचा वापर केल्यामुळे आपली एवढी जुनी बाग सुद्धा आपली नव्या बागेसारखी अगदी धष्टपुष्ट तयार आहे, है की नाही?
होय होय होय, कव्हर होतं. चांगली चांगली. होय होय, आहे.
तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं लागते?
माळी साहेबच तासगावचे.
सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते. बाळासो माळी, तासगाव, 8010298727.
हं, हं. Okay, thank you, best of luck sir. आपला प्लॉट जर बघितला तर जुन्या शेतकऱ्यांनी नव्या शेतकऱ्यांनी तुमच्याकडनं आदर्श घेण्यासारखा हा प्लॉट आहे.
नमस्ते.
होय होय, okay, ठीक आहे.
Okay, thank you, best of luck sir.